मी अमोल भुजबळ सरपंच ग्रामपंचायत तालुका जुन्नर खर तर आज मला माझ्या जनतेसमोर संवाद साधायचा आहे तो अशासाठी की जे दहा बारा दिवस गावामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र येणारे बाबत जे प्रकरण घडले आणि त्या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नसताना मला त्यात जाणीवपूर्वक राजकीय हेतूने त्यात ओढलं जाते यासाठी मला आज तुमच्याशी बोलायचे खर तर ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी मी काटेडी हो या ठिकाणी महावितरणच्या लाईनचं काम चालू असल्यामुळे मी त्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी मला प्राथमिक आरोग्य केंद्रातून फोन आला की सरपंच तुम्ही तात्काळ या या ठिकाणी छेडछाडीचा प्रकार झालेला आहे आणि लवकर या प्रकरण गंभीर होईल तर मी तात्काळ त्या ठिकाणी येणारे पी एस सीमध्ये मध्ये येण्याचा प्रयत्न केला जवळजवळ पाच ते सहा मिनटात मी त्या ठिकाणी पोहोचलो आल्यानंतर त्या ठिकाणी ढोले परिवाराचे त्या ठिकाणी दोन तीन सदस्य हजर होते आणि आतमध्ये काहीतरी त्यांची बाचाबाची चालू होती आणि आतमध्ये संजय नवले सुद्धा त्या ठिकाणी होते नंतर माझ्या प्रकरण लक्षात आलं की काहीतरी वेगळी गडबड आहे परंतु मी त्यांना त्यांना म्हटलं तुम्ही, तुम्ही काही दुखापत करू नका आणि विषय शांततेने घ्या तर त्यावेळेस मला त्या ढोली परिवारातील दोघा सदस्यांनी काय सांगितलं की सरपंच तुमच्या घरात जर अशी घटना घडली असती तर तुम्ही काय केलं असतं तुम्ही या प्रकरणात पडू नका तरी पण त्यांच्या एकमेकाच्या बाचाबाचीमध्ये ढकलाढकलीमध्ये त्यांनी त्यांना बाहेर ओढून आणून बाहेर ओढताना काहीतरी ते बाकड्यावरच्या तिथे पडले आणि त्या ठिकाणी त्यांना लागलं की मारहाण झाली हे माझ्यासमोर झालेला प्रकार नाही परंतु जो माझ्या दोन दिवसापासून जे माझ्यावर तीन दिवसापासून जी चिखलफेक चालू आहे की सरपंच तिथं हजर होते सरपंचांनी खोटा फोन केला हा मी कुठलाही खोटा फोन केला नाही मी त्या ठिकाणी ज्यावेळेस मला ढोले कुटुंब म्हटले की सरपंच तुम्ही या विषयात पडू नका मी नवले परिवाराला फोन केला संकेत नवले यांना फोन केला की संकेत अशी अशी घटना घडली इथंच तुमचे चुलते पडलेत त्यांना लागलेलं ला आहे मी त्यांना हेच सांगितलं मी त्यांना कोणत्या तोंडाने सांगणार होतो की त्या ठिकाणी तुमच्या चुलत्यावर हो छेडछाडीचा आरोप केलाय आणि त्यांना माराण झाली असं मी बोलूच शकत नव्हतो परंतु त्या एका गोष्टीचं भांडवल या ठिकाणी माझ्या गावातील राजकीय विरोधकांनी मला नवले परिवाराविषयी अजिबात त्या ठिकाणी राग नाही काही किंवा त्यांच्याविषयी तक्रार नाही परंतु गावातील जे एक दोन जे ठराविक माझे जे काय माझ्यावर आरोप करतात अशा व्यक्तींनी जे दिशा चुकीची दाखवली त्याबद्दल आज मला तुमच्याशी बोलायचे खरं तर त्या ठिकाणी ज्यावेळेस नवले परिवार पण त्या ठिकाणी पाच ते सहा मिनिटात त्या वहिनी आल्या त्यांची मुलं आली मी त्यांना त्या ठिकाणी त्यांना सांगितलं का आपण त्यांना विनंती करू ढोले परिवाराला हा झाला तो प्रकार विषय सोडून द्या आणि या प्रकरणाची पोलीस स्टेशनला कंप्लीट नेऊ नका आपण प्रकरणी काय असेल समोरासमोर बसून विषय मिटू परंतु त्या ठिकाणी ढोले परिवारांनी कुठलीही आमची बाजू ऐकून न घेता त्या ठिकाणी जुन्नर या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू केली एवढं होऊन त्या ठिकाणी ज्या वेळेस अँब्युलन्समध्ये संजय नवले यांना घेऊन अँब्युलन्स जुन्नरला गेली त्या अँब्युलन्सच्या मागे स्वतः मी टू व्हीलरवर एकटा गेलो कारण छोटी पेशंट माझ्या गावचं होतं कोणाचंही काही रात्री अपरात्री झालं तर सरपंच जातो हे संपूर्ण गावाला माहिती आहे पण मी त्या ठिकाणी जुन्नरलाही जाऊन त्या ठिकाणी फक्त त्या वहिनी असतील ती दोन मुलं आणि संजय लवले चौघ आणि मी पाचवा त्या ठिकाणाहून सुद्धा मी ग्रामीण रुग्णालयातून ढोले परिवाराला फोन केला की तुम्ही कुठली पोलीस स्टेशनला कारवाई करू नका आपण बसून हा विषय मिटू परंतु त्यांनी त्या ठिकाणी त्या सांगितलं सरपंच तुम्ही या विषयात पडू नका आणि माझा त्या ठिकाणी नाहीला झाला शेवटी मी घरी निघून आलो आणि दुसऱ्या दिवशी माझ्या परिवारातील शुभविवाह असल्यामुळे मी मुंबईला पहाटे निघून गेलो परंतु नंतर तीन दिवसांनी मीडियामध्ये जी बाईट आली की असं असं झालं सरपंचांनी असं असं केलं हा जो चाललेला प्रकार माझी आज मला खरोखर मी जेवढ्या तळमळीने गावात काम करतो कुणाचंही काय असू मी कोणाला विरोधक कधी मानलं नाही जो कोणी माझ्याकडे येईन त्याचं पहिलं काम केलं परंतु त्याचं जर फळ असं राजकारण करून माझ्या भावती करत असतील तर माझी त्यांना हा जोडून विनंती आहे की राजकारणाच्या जागी राजकारण ठेवा मित्रांनो राजकारण करायला खूप जागा आहेत आरोग्याच्या बाबतीत राजकारण करू नका कारण येणारे प्राथमिक आरोग्य केंद्रात ज्यावेळेस मी सरपंच व्हायच्या अगोदरची कंडिशन इतकी खराब होती का त्या ठिकाणी आपल्याला डॉक्टर नव्हते कोण नव्हते ज्या वेळी डोली परिवारची जरी मुलगी गावात डॉक्टर म्हणून आली तरी त्यांना पहिली आठ टाकली का तुमचे गावात बंगले जरी असले तरी तुम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्रातच मुक्कामी राहावं लागेल ला आणि आज येणारे प्राथमिक आरोग्य केंद्रात सगळ्या स्टाफ निवासी राहतो मी आज त्या ठिकाणी अभिमानाने सांगतो का वर्षाला आज साठ पासष्ट डिलिव्हरी आज त्या ठिकाणी व्हायला लागल्यात कुठंतरी आज आरोग्य केंद्र चांगल्या उंचीवर जात असताना झालेला प्रकार हा शंभर टक्के निंदणी आहे मी कुणाचं समर्थन करणार नाही किंवा कुणाला त्या ठिकाणी दोषही देणार नाही परंतु झालेल्या प्रकारामुळे आज गावचं नाव खराब झालेलं आहे प्राथमिक आरोग्य केंद्राचं नाव खराब झालेलं आहे आणि ही गोष्ट घडत असताना जी राजकीय चिखलपे केली जाते की, की आत्ताच मला मागाशी संदीप उतरडे यांच्या बाईटमध्ये त्यांनी जे माझ्यावर आरोप केले की बघा सरपंच कसे चालतात अरे सरपंचांनी तिथं नागपुणाला शब्द बोला ना काय मी फक्त फोनवर इकडून तिकडे जात होतो मी प्रयत्न प्रामाणिक प्रयत्न करत होतो का प्रकरण कसं मिटल परंतु त्याला जे राजकीय वळण दिलं गेलं त्याच्यातून मला आज खुलासा करायची वेळ आली कारण त्यांनी मागाशी सांगितलं त्या बाईटमध्ये की त्या ठिकाणी त्यांनी गुलाब पारखेंच्या बाजूनी वाईट दिली आशाताईच्या विरोधात बाईट दिली हे जर मला मी पाहिली सुद्धा नाही ती वाईट आणि ह्याच घटना घडायच्या अगोदर म्हणजे बाईट दिल्यानंतर चार पाच दिवसानंतर ज्यावेळेस संजय नवले गावामध्ये चक्करी पडले त्यावेळी स्वतः मी घेऊन त्यांना दवाखान्यात गेलो त्या ठिकाणी ते ना ते अनकॉन्शियस होते त्यांच्या घरच्यांना त्या ठिकाणी बोलवलं त्या ठिकाणी सलाईन लावलं अर्धा तास मी त्या ठिकाणी दवाखान्यात बसलो माझ्या डोक्यात राजकीय हे संजय नवले माझे दुश्मन नाहीत संजय नवलेचं कुटुंब आणि आमचे संबंध खूप जवळचे आहेत परंतु गावातील काही एक दोन जण जे माझे कायम माझ्यावर टीका करतात कायम मला विरोधात कायम कायम प्रत्येक वेळेस ते गावात कार गाव कारभार करत असताना मला त्यांनी अडचण नाही आली परंतु बदनामी करून सरपंच कसा खाली येईल हे ये त्यांच्या डोक्यात ध्येय आहे माझी त्यांना विनंती आहे मित्रांनो राजकारण राजकारणाच्या जा जागी जा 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 ठेवा कारण आरोग्याच्या बाबतीत गावच्या विकासाच्या बाबतीत तुम्ही राजकारण करू नका आणि मी माझ्या येण्यारच्या जनतेचा खरोखर आभार मानतो का अनेक लोकांनी मला फोन केला का सरपंच यात तुम्ही शंभर टक्के चूक आहे कारण तुमचा स्वभाव तो नाहीये कारण तुमचा स्वभाव कोणाचा मदतीला पहिले धावून जाता आणि संजय नवले तर हा माझ्या जवळचा माणूस आहे आणि त्याच्या बाबतीत मी का असं करेल माझं एकच म्हणणं आहे का संदीप भाऊ तरडेंच्या बाबतीत जो माझ्याविषयी त्यांचा गैरसमज आहे का पूर्वी गावात जे प्रकरण झालं कारण संदीप भाऊ तरडेंना ज्यांना गावात त्यांनी आमच्या येण्याच्या काही ग्रामस्थांनी घराव घातला त्याचा राग तुम्ही माझ्या काढू नका भाऊ माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी शहानिशा करा सरपंच जर दोषी असेल ना तुम्ही सांगा ती शिक्षा मी बघायला तयार आहे परंतु ही जी बाब चाललेली आहे राजकारण करून एखाद्याला तुम्ही बदनाम करू नका उद्या आज येणारे गाव एक वेगळ्या उंचीवर जात असताना तालुक्यात ता तर जिल्ह्यात एक आज आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी येणाऱ्याचं नाव कमवलंय छोट्याशा या एका चुकीमुळं आज मी तर म्हणेल का तिथं नवले परिवार असेल ढोले परिवार असेल या दोघांचं भांडण मला मिटवता नाही आलं हे मी माझं अपयश समजेल परंतु ह्या गोष्टीचं राजकारणाचं भांडवल काही ठराविक नेत्यांनी करू नका ही त्यांना मी हा जोडून विनंती करतो